मार्गदर्शन मार्गदर्शन करण्यासाठी सन्माननीय आमदार श्री प्रवीण स्वामी umarga यांना विनंती करतो की आम्हाला मनोगत आपलं मनोगत व्यक्त करावं.
ओम श्री गुरुवे नमः. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आजच्या एक महिनाभर चालणाऱ्या रुद्र शिबिराचे प्रमुख आयोजक षटस्थल ब्रह्मी डॉक्टर विरूपाक्ष महास्वामीजी, दुसरे श्रीमन निरंजन प्रणव स्वरूप असणारे सिद्धलिंग सिद्धेश्वर महास्वामीजी, माझ्यासोबत माझे वयानं लहान जरी असले तरी माझ्यापेक्षा ज्यांचं काम खूप मोठं आहे आणि जे माझ्यासाठी संघटनामधील गुरु आहेत ते श्रावण भैया जंगम, नांदेडहून आलेले सर्वच समाज बांधव, या ठिकाणी विक्रमजी काळे यांचे श्रेय सहाय्यक आपले मित्र उपस्थित आहेत. माझ्यासोबत आलेले डॉक्टर महेश, डॉक्टर शैलेश जेवळेजी, विविध भागातून आलेले अनेक पालक उपस्थित आहेत आणि येणाऱ्या महिनाभरामध्ये जंगम गुरुलिंग जंगम आणि त्या संदर्भामध्ये जे काही प्रशिक्षण रुद्र शिबीर जे आपण या ठिकाणी बटूंच्या माध्यमातून पूर्ण करणार आहोत ते सर्व बटू आज या ठिकाणी अतिशय स्तुत्य उपक्रम आपल्या या मुखेड पीठाच्या वतीनं संपन्न होत आहे. गेली चौदा वर्ष चौदा वर्ष सलग एखादं शिबिर चालवणं, त्यातून विद्यार्थी निर्माण करणं हे अथक परिश्रम आहे. मी एक शिक्षक असल्या कारणानं एका अधिकारवाणीनं सांगू इच्छितो, विद्यार्थ्यांना सांभाळणं खूप अवघड आहे. आम्ही दहा ते चार सांभाळत होतो, तुम्ही चोवीस तास सांभाळणार आहात आणि यातला प्रत्येक विद्यार्थी सद्गुणी असेल असं नाही. बसल्या ठिकाणी बघतो ते चार पोरं एकमेकाला डोचत होते, काही पोरं आमची शांत निवांत सज्जन बसल्यासारखं वाटत होते, फक्त वाटत होते, पण किती आगाऊ आहेत ते त्यांच्या त्यांच्यामध्येच कळून येतं. ही सगळी मुलं गेली चौदा वर्ष आपण जपता आहात. ही मुलं जपत नाही साहेब तुम्ही, ही आपली परंपरा जपता आहात. चौदा वर्ष गुणिले अडीचशे जरी धरलं आपण जवळपास तीन ते चार हजार या आमच्या बटूंना काम दिलेलं आहे.
आज बेरोजगारी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. एकीकडे बेरोजगारी आहे आणि एकीकडे प्रचंड काम देखील आहे. ज्यांच्याकडे गुणवत्ता आहे त्यांना कोट्यवधीचे पॅकेज मिळतात, ज्यांच्याकडे गुणवत्ता नाही ते बेरोजगार म्हणून फिरतात. आज श्रावणभाईंनी सांगितलं की कोरेगावमध्ये तीन जंगमाची घरं आहेत. आता त्या परिसरामध्ये आपले हे बटू जर गेले तर तिथं ते अगदी काही वर्षामध्ये स्वतःच्या फोर व्हीलरमध्ये फिरू शकतात. यांनी कोणत्याही नोकरीची अपेक्षा न करता आपल्या जंगम धर्माचं रक्षण केलं, पूजाविधी केलं तरी देखील त्यांच्या रोजगारीचा प्रश्न शंभर टक्के मिळणार आहे आणि आज ती समाजातली गरज आहे. माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना एक विनंती आहे, अतिशय चांगले गुरु आपल्याला या रुद्र शिबिराच्या माध्यमातून मिळतात. मंत्राची पवित्रता तेव्हाच टिकते जेव्हा ते शुद्ध असतात. आपल्याला हे गुरु सांगतीलच, आपण शुद्ध मनाने शुद्ध वाणीने या मंत्राचं जतन करावं, जपन करावं आणि त्याचा फायदा समाजातील घटकांना करून द्यावा. आपल्याही आयुष्याचं कल्याण त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने होतं. माझ्या कारकिर्दीबद्दल श्रवणभाईंनी सांगितलं, मागच्या सात महिन्यापूर्वी मीही प्राथमिक शिक्षक होतो, शाळेमध्ये शिकवणारा, अशाच विद्यार्थ्यांमध्ये रमणारा, परंतु चारच्या नंतर मी शाळा आणि विद्यार्थी हे विषय कधी डोक्यात ठेवलेच नाही. समाज आणि समाजकार्य हे दोन विषय माझ्या डोक्यामध्ये ठेवलं आणि आपल्याला जितकं शक्य झालं तेवढं फिरत राहिलो, काम करत राहिलो, जंगम संघटनेचं काम केलं. वीर माहेश्वर जंगम समाज संघटना सुरुवातीला स्थापन केली. ज्यावेळेस श्रावण भैयाच्या संपर्कामध्ये आलो तेव्हा राष्ट्रीय जंगम संघटना ही आमच्यामध्ये निर्माण केली आणि त्याच्यातून एक चांगलं संघटन उभं केलं. संघटन ही काळाची गरज आहे. आज आपण इतर समाजाच्या मान तुलनेमध्ये एक किंवा दोन टक्केच आहोत आणि ह्या दोन टक्क्याचं संघटन जर झालं, या दोन टक्क्यांचे लोक जर एकत्रित आले तर आपल्या अडचणी आपल्याला समजतील. आज अनेक विद्यार्थी अतिशय होतकरू आहेत, गुणवान आहेत, विद्वत्तावान आहेत, त्यांना अनेक अडचणी जातीच्या सर्टिफिकेटच्या संदर्भामध्ये येतात, त्यांच्या नोंदी व्यवस्थित केल्या जात नाहीत. याही पद्धतीचं आपण मार्गदर्शन पालकांना केलं पाहिजे की जातीच्या नोंदी कुठून कशा आणि कोणत्या पद्धतीनं असल्या पाहिजेत. म्हणजे आपल्याला आयुष्यामध्ये पुढे दहावी आणि बारावीच्या नंतर त्यांचं जातीचं प्रमाणपत्र काढायला अडचण येणार नाही, त्याची व्हॅलिडिटी करायला अडचण येणार नाही. हे मार्गदर्शन आपण आपल्या ज्या काही समाजामध्ये अतिशय उच्चपदस्थ व्यक्ती आहेत, त्यातले माहितीगार व्यक्ती आहेत, असे व्यक्ती गोळा करून समाजातल्या लोकांचं संघटन करून त्यांचे मेळावे आणि शिबिर घेऊन आपण त्यांना मार्गदर्शन येणाऱ्या भविष्यकाळामध्ये करण्याची गरज आहे. आज लोकसभेमध्ये आमचेच नातलग, आपल्या सर्वांचे आवडते डॉक्टर काळगे साहेब त्या ठिकाणी आहेत. विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या सर्वोच्च भवनामध्ये गुरुवर्यांच्या आशीर्वादानं, आई वडिलांच्या आशीर्वादानं, जनतेच्या प्रेमामुळं आम्ही त्या ठिकाणी आमदार म्हणून अतिशय सर्वसामान्य कुटुंबातून त्या ठिकाणी आपलं प्रतिनिधित्व करतो आहोत. श्रावण भैयांनी सांगितल्याप्रमाणे ज्या दिवशी आम्ही फॉर्म भरायला गेलो महाराज, त्या दिवशी माझ्या खिशामध्ये पंचवीस तारखेला गुरुजीच्या खिशामध्ये जेवढे पैसे होत असू शकतात तेवढेच पैसे होते, म्हणजे अडीच हजार रुपये होते. आणि तिथून पुढे लोकांनी जी देणगी सुरू केली, माझ्या अगदी मुलींनी आणि बहिणींनी देणगी दिली, आईनी देणगी दिली, लोकांनी भरभरून प्रेम केलं आणि त्या प्रेमाची फलश्रुती अशी झाली की अठ्ठावीस दिवसामध्ये आम्ही त्या भागामध्ये तीन टर्मच्या आमदाराला पराभूत करू शकलो. नुसतंच पराभूत करू शकलो नाही, तर त्यांचा विजयाचा चौकार आम्ही त्या ठिकाणी रोखला. सत्तेतले आमदार होते, पैसा प्रचंड होता, परंतु लोकांकडं प्रेमाची कमी होती. आम्ही लोकांना प्रेम दिलं, लोकांना एक शाश्वत चेहरा पाहिजे होता, ते लोकांनी माझ्या रूपातून त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टीसोबत आपण जंगम समाजासाठी काय करता येईल यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ जे घोषित झालेलं आहे त्याची कारवाई सुरू नाही. भैयाचं माझं परवाच बोलणं झालेलं आहे. आपण सर्वांनी मिळून सन्माननीय मुख्यमंत्री ज्यांनी शब्द दिलेला आहे, ते उपमुख्यमंत्री असताना शब्द दिले होते, आज मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडून पूर्ण घेण्याची जबाबदारी, तो शब्द पूर्ण करून घेण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे आणि आपण नक्की ते करणार आहोत. नांदेड भागामध्ये, लातूर भागामध्ये, umarga भागामध्ये जंगम समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यांची शिबिरं वेगवेगळी होतात, वधूवर सूचक मंडळाचे कार्यक्रम त्या ठिकाणी होतात. आणि हे शिबिरं होत असताना समाजातली चांगली मंडळी पुढे येतात आणि आपल्या समाजातील चांगल्या लोकांचा परिचय होणं त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं असतं. आज शिक्षक म्हणून मी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला अधिकारवाणीनं सांगू इच्छितो, जे काही तुम्ही इथं शिकणार आहात ते अतिशय मन लावून शिका. मन लावून शिका म्हणजे जे काही शिकवणार आहेत त्यांना तुमच्या मनात असणाऱ्या सगळ्या शंका, हे मंत्र काय, याचा उच्चार कसा व्हावा, याचा विधी काय आहे, हे कशासाठी वापरला जातो, हे सगळं तुम्ही त्यांना विचारावं आणि एक चांगल्या पद्धतीचं शिक्षण इथून आपण घेऊन जावं. कधी कधी समाजामध्ये काम करत असताना आर्थिक व्यवहारच कामाला येतो असं नाही. एक सोपं उदाहरण सांगतो. ज्याच्याकडे पैसा असतो त्याच्याकडे दृष्टी पण असली पाहिजे. म्हणजे लक्ष्मी जिथं असते तिथे सरस्वती पण असली पाहिजे. कधी कधी एखाद्याकडे नुसतीच लक्ष्मी असते, कधी कधी एकाकडं एखाद्याकडं फक्त सरस्वतीच असते. ह्या दोन्हीचा ताळमेळ जर घडला तर नक्की एक चांगलं काम घडू शकतं. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण जे गुरु आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. आता एक सहज साधी घटना सांगतो. दोघांचं, माझं आणि भैयाचं इथं अभिष्ट चिंतन करण्यात आलं. माझ्या पाठीमागची खुर्ची काढण्यात आली आणि मला पुन्हा बसा म्हणून सांगण्यात आलं आणि खुर्ची नसताना देखील मी अर्ध्यापर्यंत बसलो होतो. पडलो का? कारण काय? तर माझ्या पाठीमागे गुरु होते, गुरूंची ताकद होती, त्यांची शक्ती होती आणि त्यांच्यावरचा माझा विश्वास होता की गुरु मला पडू देणार नाहीत, म्हणून मी बिनधास्तपणे बसायला गेलो. गुरूंनी मला पडू दिलं नाही. ही गुरूंची ताकद असते. या ताकदीवर आपण विश्वास ठेवला पाहिजे. आई वडिलांच्या शब्दावर विश्वास ठेवला पाहिजे. कधीच मित्रांनो आईला तू वेडी आहेस म्हणायचं नाही, पप्पाला पप्पा तुम्हाला काहीच कळत नाही असं कधीही म्हणायचं नाही. आपण त्या दोन्हीवर, दोघांच्या आशीर्वादावर विश्वास ठेवा, समाजाच्या बळावर विश्वास ठेवा. समाजाचं संघटन आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करूयात. टायमाच्या बद्दल आता श्रावण भाईंनी सांगितलं, गुरुजी पण विसरत नाही. सकाळी दहाला शाळा असली की साडेनऊला जाऊन बसण्याचं सवयच आहे. आज दहाला कार्यक्रम म्हणलं की मी रेस्ट हाऊसला जवळपास सव्वा नऊला या ठिकाणी होतो. आणि समाज जरी बदलत जरी असला तर वेळेच्या बाब बाबतीमध्ये भारतीय वेळ पाळत आहेत, याचं थोडं कुठंतरी आपण सर्वांनी जाणीव ठेवावी. कारण जो लवकर येतो त्याच्यावर उशिरा येणारे अन्याय करत असतात हे मी नेहमी म्हणतो. कारण त्यांचा तेवढा वेळ उशिरा येणारे पाहुणे घेतात, त्याच्यामुळं आपण वेळा देखील पाळाव्यात ही विनंती या ठिकाणी मी करणार आहे. एक दोन गोष्टी मी कधीच टाळू शकत नाही, एक समाज आणि माझा जो व्यवसाय आहे तो शिक्षण.
शिक्षण आणि शिक्षकाच्या बाबतीमध्ये राज्यात कुठेही कार्यक्रम असो, मी त्या ठिकाणी गेलेलो आहे, अटेंड केलेलो आहे. आजही मी तुम्हाला शब्द देतो, ज्या ठिकाणी आपल्या समाजाचा सामाजिक धार्मिक कार्यक्रम आहे त्या ठिकाणी मी नक्की आपल्या सर्वांमध्ये एक कार्यकर्ता म्हणून उपस्थित राहील, ही ग्वाही या ठिकाणी देतो. आणि आज जे शिबिर सुरू होत आहे त्या शिबिराचं उद्घाटन झालं असं मी सगळ्यांच्या वतीनं घोषित करतो. सर्व माझ्या प्रिय बटूंना शुभेच्छा देतो की आपण हे शिक्षण घेत घेत आपलं शैक्षणिक शिक्षण हे दहावी, बारावी, बारावी नंतर इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, पॉलिटेक्निक असेल, तुमचे विविध क्षेत्र असतील, ते पण शिक्षण चांगल्या पद्धतीनं आपण पूर्ण करावं. ते शिक्षण व्यवसाय शिक्षण आहे, हे शिक्षण धार्मिक शिक्षण आहे, याचा उपयोग आयुष्यामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हाला नक्की होणार आहे. आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व पालकांना देखील या शिबिरामध्ये आपण एका विश्वासानं आपल्या पाल्यांना दाखल केलेलं आहे, त्याबद्दल आपलं मनपूर्वक अभिनंदन करतोय. जंगम समाज संघटना असेल, गणाचार्य प्रतिष्ठान असेल, वीर माहेश्वर जंगम समाज मुखेड असेल, या सर्वांचं माझ्या वतीनं, माझ्या मतदारसंघाच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो. आपण वारंवार अशा उपक्रमाच्या माध्यमातून भेटत राहूया आणि आपल्या समाजाच्या उन्नतीसाठी प्रयत्न करूया. या ठिकाणी लांबच चाललेलं भाषण मी थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.